नांदेडच्या मुखेड तालुक्यात पोषक वातावरणामुळे गहू पीक चांगलंच बहरलंय. त्यामुळे यावर्षी गव्हाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. ज्वारी, तूर पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झाला, मात्र गहू पीक जोमात आल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. जालन्याच्या भोकरदनमध्ये सव्वीस हजार हेक्टरवर हरभरा लागवड करण्यात आली. यावेळी परतीचा पाऊस आणि योग्य नियोजनामुळे हरभरा पीक चांगलंच बहरलंय. यंदा रब्बी हंगामातून शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. Hingoli मध्ये टरबूजाच्या लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागत असल्यानं टरबूजाला बाजारामध्ये सर्वाधिक मागणी आहे. यंदा टरबूज विक्रीमधून शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळणार असल्यानं शेतकरी रात्रंदिवस शेतात काम करताना बघायला मिळत आहेत. अलिबागमध्ये पांढऱ्या कांद्याच्या काढणीला सध्या सुरुवात झाली. येत्या काही दिवसात पांढरा कांदा बाजारामध्ये येण्याची शक्यता आहे. पांढऱ्या कांद्याला पुणे, मुंबई, रत्नागिरी, नवी मुंबई येथून मागणी असल्याचं कांदा उत्पादकांनी सांगितलंय. Chandrapu जिल्ह्यात लाल मिरचीचा तोडणी हंगाम सध्या सुरू झाला. सध्या लाल मिरचीला बाजारात सात ते दहा हजार प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. मात्र मिरचीला मिळणारा दर कमी असल्यानं मिरची उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. नाशिकमध्ये बदलत्या हवामानामुळे शेती पिकांवर मोठा परिणाम होत असून याचा फटका कांदा आणि द्राक्ष उत्पादकांना बसतोय. कांद्याची निर्यात बंदी केल्यानं दरात घसरण झालेली आहे. उत्पादकांना मोठा फटका सहन करावा लागतोय. कांद्याला अनुदान आणि द्राक्ष पिकाला संरक्षण हमी मिळावी अशी अपेक्षा शेतकरी करतायत. तुरीच्या दरात मोठ्या प्रमाणात घट झाली. मागील महिन्यात तुरी क्विंटलला नऊ हजार रुपयांचा दर मिळतोय. सध्या बाजारात तुरीचा दर अडीच ते तीन हजार रुपयांनी कमी होऊन सहा हजार रुपयांपर्यंत येऊन पोहोचला. येत्या काही दिवसात तुरीच्या दरात आणखी घसरण होण्याची सुद्धा शक्यता आहे. जालन्यातील तळणी परिसरात वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान केलं. रब्बी हंगामात हरभरा, मका, ज्वारी, खरबूज पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. त्याचवेळी वन विभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करतायत. वाशिमच्या वनोजामध्ये संत्रा फळबागेला नेदरलँड आणि अमेरिकेतील परदेशी गुंतवणूकदारांनी भेट दिली. याचवेळी त्यांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांशी संवादही साधला. परदेशी पाहुण्यांनी संत्र्याची चवही चाखल्याचं बघायला मिळत आहे. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यात आदिवासी महिलांना mashroom शेतीद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात कृषी विभागानं शेतकऱ्यांना mashroom शेतीचा नवा पर्याय खुला करून दिला. यातून पंचवीस लाभार्थी घरीच mashroom चं उत्पादन घेत आहेत. पुण्याच्या लाखण लाखणगावमध्ये एका शेतकरी महिलेनं आपल्या दोन एकर शेवंतीच्या शेतात विद्युत रोषणाई केली. पिकांच्या वाढीसाठी त्यांनी हा अनोखा असा प्रयोग केला. शेवंतीच्या पिकाला उष्ण दमट वातावरणाची गरज असते.
Latur मध्ये हमीभावानं सोयाबीन खरेदीचे जिल्ह्यासाठी दिलेलं उद्दिष्ट संपताच नाफेडनं जिल्ह्यातील सर्वच केंद्रावर सोयाबीन खरेदीला सोमवारपासून ब्रेक लावला. त्यामुळे सोयाबीन विक्रीसाठी केंद्रावर घेऊन आलेले शेतकरी संतप्त झाल्याचं बघायला मिळालं.